हॅलो, इथे पहिला बॉल डॉट, दुसऱ्या बॉलवर फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षक बनेल दर्शक. बॉल चाललाय सीमा पार. दुसऱ्या बॉलवर आलेला फलंदाजाच्या बॅटमधनं हा चौकार. आतमध्ये दाखल होत असताना पहिला बॉल डॉट, दुसऱ्या बॉलवर चौकार, तिसऱ्या बॉलवर फटका चांगला आहे. वाईडिश लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी चुकी करणार. बॉल चाललाय अलॉंग the carpet, ball चाललाय सीमा पार, चार रन, चौकार.
राहिला. जेव्हा जेव्हा संदीप मैदानाच्या आतमध्ये आलाय तेव्हा तेव्हा चांगली बॅटिंग त्याच्या माध्यमातून सातत्याने आपण पाहिल्या, परंतु आज मॅच जिंकायची असेल तर तितकी चांगली बॅटिंग करणं फार महत्त्वाचं असेल. एक षटकार आला, दोन चौकार आल्या, चांगली धावसंख्या पाहायला मिळाली. इथे आणखीन एक बॉल उडवलाय, क्षेत्ररक्षक बॉल खाली आणि इथे झेल ड्रॉप केली जाते. तदनंतर दोन धावा सहजगत्या कंप्लीट करत असताना दोन फलंदाज संदीप आणि विशाल या ठिकाणी चांगली बॅटिंग करत असताना पाहायला मिळते. षटक संपला, पहिला पहिलं षटक संपला, दहा फलकावर धावा लागले गेले ते मात्र सतरा. चांगली बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये दाखवत असताना MARKEWADI टीमला आपण बघतो सतरा धावा स्कोर बोर्डवर लागले गेलेत आणि इथून कमबॅक करावं लागेल टीम ARVAND संघाला. मी तर म्हणेन जणू काही पहिला टॉस जिंकला होता आणि तिथून निर्णय कुठेतरी चुकीचा ठरतोय की काय, कारण सततच्या दोन मॅचेचा विचार केला तर MARKEWADI टीमने चांगले डिफेन्स करून मॅच जिंकलं जिंकवल्यात, परंतु हा सामना पहिले बॅटिंग करत असताना चांगली धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. सतरा धावा ऑन स्कोर बोर्डवर पाहायला मिळतात. अगदी चांगली बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये दाखवत असताना. चला उर्वरित चारही टीमचे कर्णधार या ठिकाणी या, विजयी संघाचे कर्णधार या ठिकाणी या. नेक्स्ट बॉल, इथे फुलटॉस बॉल पुढे येऊन सरसवण्याचा प्रयत्न. लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक फार दूरवरून आला आणि तिथे चुकी होईल का? इथे सहजगत्या दोन धावा कंप्लीट झाल्या असत्या, परंतु संदीपला माहित आहे घाई करून फायदा नाही आहे. एकच धावावर था थांबवलं गेलंय आणि एक या धावसंख्येने धावफलक जाऊन पोहोचले अठरा या धावसंख्येवर. षटक क्रमांक दुसरा मार्गस्थ असताना गोलंदाजी ट्रॅकवर आलाय गोलंदाज जयेश आणि त्याच्या विरोधात आता खेळण्यासाठी सज्ज झालाय तो फलंदाज विशालला आपण बघतोय ऑन स्ट्राईकला. संदीप नॉन स्ट्राईक एंडला आपल्याला पाहायला मिळते. संदीपची बॅटिंग चांगली पाहायला मिळाली, परंतु आता विशाल कमालीची बॅटिंग करेल का? आणि इथे येतोय लॉंग स्टॉप दरम्यान चेंडू सीमा पार, सहा धावांसाठी बिग बिग शॉट, षटकार.
मैदानाच्या आतमध्ये दाखवत असताना स्कोरबोर्डवर धावा लागले गेले चोवीस धावा. चांगली धावसंख्येचा डोंगर सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. नेक्स्ट बॉल, ते हा देखील चांगला फटका आहे. कव्हर ड्राईव्ह मध्ये बॉलला ढकललंय, क्षेत्ररक्षक दूरवरून आलाय, थोडासा फंबल होईल तोपर्यंत उचलना फेकणार, घेतल्या जातील दोन धावा आणि दोन धावेच्या मदतीने चांगली धावसंख्या आपल्याला पाहायला मिळेल. सव्वीस धावा स्कोर बोर्डवर लागल्या गेल्यात. चांगली बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये दाखवत असताना टीम MARKEWADI संघ आपण या ठिकाणी पाहतोय. आज MARKEWADI संघाने खरं तर सर्व क्रीडा प्रेक्षक रसिकांचे मन जिंकलेत. अगदी चांगली बॅटल त्यांच्या माध्यमातून सातत्याने आज पाहिलं आपण. फुलटॉस बॉल, त्यावर फटका दमदार या स्टँडिंग डिस्पॅच, बॉलला पाठवलंय deep backward square leg boundary लाईनच्या बाहेर सहा धावांसाठी बिग बिग षटकार. संघाचा हा ट्रम्प कार्ड अर्थात विशालला आपण बघतो बॅक टू बॅक दुसरा षटकार त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर MARKEWADI संघाची आणखीन एक रन मशीन म्हणून ज्यांची ओळख आहे तो संदीप नॉन स्ट्राईक एंडला पाहायला मिळतोय. शॉर्ट बॉल होता, आखूड टप्प्याचा बॉल होता, अगदी चांगला फटका पाहायला मिळाला असता, परंतु चांगली गोलंदाजी बॅट अगोदरच खरं तर या ठिकाणी पाहायला मिळाली आणि एकच धाव घेतली जाईल. एक या धाव संख्येने धाव फलक फ्लाय होईल, सण पोचेल थर्टी थ्री तेहतीस या आकड्यावर. दोन षटकाची मॅच, तेहतीस धावा आपल्याला पाहायला मिळतात. ARVAND संघाची देखील बॅटिंग तितकीच चांगली पाहायला मिळेल यात शंका नाही आहे, परंतु सलामीला गेलेले दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये कमालीची बॅटिंग करत असताना पाहायला मिळतात. इथे चांगला टर्न झाला, बॉल अगदी या यष्टी रक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावला. डॉट बॉलची सांगता षटक क्रमांक दुसरा या ठिकाणी समाप्त होतोय आणि टीमची टोटल जाऊन पोहोचले तेहतीस या आकड्यावर. आता बनवायचे बारा बॉलमध्ये चौतीस धावा, ते कशा प्रकारे बनवल्या जातील हे दुसऱ्या स्पेलमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तत्पूर्वी डीजेला देऊया संधी.
हे सर्व क्रीडा प्रेक्षक रसिकांचं खरं तर नजरा असतील या फलंदाजावर. ज्या फलंदाजाकडे क्षमता आहे रोशनकडे, तोच ऑन स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळते मिळेल. शॉर्ट बॉल इथे उडवली जाते. Yes, definitely furniture dispatch. फलंदाज बाद, बॅक टू the dugout. फलंदाज रोशन. डीजे.
D J Parth.
तुम लोग ये भूल गए।
चांगली गोलंदाजी करत असताना नामदेव मार्के, MARKEWADI टीमचा हा एक महत्त्वपूर्ण खेळाडू, अर्थात नामदेव मार्के एक मोठं नाव आपल्याला पाहायला मिळतं गोलंदाजी ट्रॅकवर. चांगली गोलंदाजी. पहिला बॉल खरं तर वाईड आला, तदनंतर एक धाव, दोन धावा आपल्याला पाहायला मिळाले, एक विकेटचा पतन या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि नेक्स्ट बॉल कशा प्रकारे असेल हे देखील पाहणं गरजेचं आहे. नेक्स्ट बॅटर मैदानाच्या आतमध्ये जयेशला बघतोय. जयेश आणि अक्षय अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये. इथे बॅटच्या हलकीशी कडा, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी थोडासा डीपमध्ये फंबल होता, फेकी चुकीची, बॅकअप तितका चांगला पाहायला मिळाला. एक धाव घेतली जाईल, एका धावेने धावफलक फ्लाय होईल, साऊंड पोहोचेल तीन या आकड्यावर. अजूनही एकतीस धावसंख्येची गरज आहे जिंकण्यासाठी. अक्षयला ती बॅटिंग करावी लागेल. सलामीचा फलंदाज आहे अक्षय आणि अक्षयच्या बॅटमधनं जर बॅक टू बॅक तीन षटकार चार षटकार आले तर मॅच कुठेतरी चांगली पाहायला मिळेल. इथे प्रयत्न चालू आहेत, परंतु नामदेव मार्केची गोलंदाजी भल्या भल्या फलंदाजाला घाम फोडणारी गोलंदाजी सातत्याने आपण पाहतोय. परंतु आज टेनिस क्रिकेटमधलं karjat तालुक्यातील एक मोठं नाव म्हणून नामदेव मार्केकडे पाहिलं जातं. इथे फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी नाही आहे. क्रिकेटमधील सर्वाधिक सेफ फटका, बॉल चाललाय सीमा पार, षटकार.
बिग ब्लास्ट षटकार.
या षटकाराने खरं तर मॅच खुल्ली केले. आता येणारे पाच बॉल शिल्लक आहेत, पंधरा धावसंख्येची गरज आहे. अक्षय गावडे मैदानाच्या आतमध्ये एकटा लढाई करतोय समोर MARKEWADI टीमच्या विरोधात. खरं तर एकटा किल्ला लढवण्याचं काम सातत्याने करत असतो. पाच बॉल पंधराची गरज असताना हा बॉल अगदी खोलात टाकला होता. परफेक्ट यॉर्कर म्हणून त्याची ओळख आहे. तो गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाज चांगला गोलंदाज आहे आणि इथून कमबॅक केला आहे. आता एक बॉल डॉट आलाय, तर चार बॉलमध्ये पंधरा बनवायचे, एक षटकार आलाय, दुसरा चौकार आला, परंतु इथं काय घडणार? आखूड टप्प्याचा बॉल होता, अगदी खराब बॉल पाहायला मिळाला. व्हाईट बॉलची सांगता आणि इथून मॅच मध्ये ट्विस्ट. आता येणारे चार बॉल शिल्लक आहेत, पण चौदा धावसंख्येची गरज असेल. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज अक्षय गावडे, तर नॉन स्ट्रायकिंग एंडला फलंदाज जयेश अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. नेक्स्ट बॉल अक्षयसाठी, हा देखील चांगला फटका अलॉंग the carpet. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी उपस्थित आहे. घेतली जाईल एक सिंगल धाव, दुसरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये घडेल काय? जीवाच्या आकांक्षेने सुंदर लाजवाब रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळाला आणि इथे फलंदाज करत तर सेफ दोन धावा कंप्लीट आणि इथे चेक केला जाईल.
फलंदाज सेफ असेल. Yes, it is a not out. थोडासा मागे राहिला बॉल आणि प्रयत्न सुरू केले होते यष्टी रक्षकाने. दोन धावा कंप्लीट करत असताना आता मॅच मध्ये ट्विस्ट. येणारे तीन बॉल बाराची गरज, सहा बॉल चोवीसची गरज असताना तीन बॉल बारा येऊन ठेपलाय सामना. अगदी खोलात टाकला होता, परफेक्ट यॉर्कर, चांगली लेन, चांगली बॉलिंग या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि आता समोर अक्षय आणि येणारे दोन बॉल बारा धावसंख्येची गरज आहे जिंकण्यासाठी, म्हणजे दोन्ही षटकार ठोकावे लागतील. MARKEWADI के ARVAND दोन्ही टीमचे संघर्ष चालू आहे मैदानाच्या आतमध्ये. इथे बॉल हवे ते, उंची जास्त आहे, लांबी कमी आहे, क्षेत्ररक्षक पकडेल झेल, संपवला तो मात्र अक्षय या फलंदाजाचा खेळ. आणखीन एक wicket, Akshay back to the dugout. नाहीये तोपर्यंत कोणता संघ या ट्रॉफीवर पदार्पण करेल हे देखील पाहणं फार महत्वाचं राहील. एक बॉल बारा धावसंख्येची गरज, समोर फलंदाज नौका फलंदाज आहे मैदानाच्या आतमध्ये. आडव्या बॅटने फटका खेळायचा होता. इथे विजय होते टीम MARKEWADI आणि सुपर फोर मध्ये प्रवेश करणारा संघ ठरला आजच्या दिवसातील टीम जे प्रसन्न खांबाया आदिरा इलेव्हन
जाता वाटत.
आदिरा इलेव्हन संघ MARKEWADI जाऊन पोहोचलाय सुपर फोर मध्ये. हे वेल प्लेड टीम MARKEWADI आणि हार्ड लक टीम ARVAND, दोन्ही संघाला भरपूर साऱ्या शुभेच्छा. आणि इथून संघाच्या लॉस उडवल्या जातील.